श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि सगळ्या देवतांची अंघोळ झालेली आहे, स्वच्छ घासून घेतलेले आहेत देव आणि धुवून या ठिकाणी ठेवलेलं आहे. बघा, स्वामींची मूर्तीसुद्धा खूप छान चमकते आहे. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आज स्वामींना नवीन वस्त्र आणलेलं आहे, जे मला आवडले ते मी घेऊन आलेले आहे. तेही पिवळ्या रंगाचे आणलेले आहे, जो आपल्या स्वामींचा खूप खूप आवडता कलर आहे. आणि हे मला पण खूप आवडलं तर मी घेऊन आली आहे. आणि एक्स्ट्राचं पण आणलेलं आहे, जे गाडीमध्ये मोठी मूर्ती आहे तिच्यासाठी पण हे एक आणलेलं आहे. तर बघूया होतं की नाही. आणि या ठिकाणी मी बाळकृष्णासाठी सुद्धा एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घेऊन आलेले आहे. हे तर मी सगळे दोन दोन आणलेले होते आणि एक मी ऑलरेडी वापरायला घेतलेलं होतं आणि एक गुरुपौर्णिमेच्या दिवशी घालूया म्हणून ठेवलेलं होतं. तर हा मुकुट आहे, पण मला वाटलं की हा येतो की नाही म्हणून मग मी हा असाच ठेवलेला आहे, पण तो थोडासा मोठाच झालेला होता. त्यात सत्यनारायण पूजा जी होती ती मी करून घेतलेली होती आणि प्रसाद वगैरे सगळा खाऊन झालेला होता, पण व्हिडिओ लेट शूट केला. तर या ठिकाणी बघा, देव्हारा सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे आणि पूजा करायला घेतलेली आहे माझ्या मिस्टरांनी. तर मी फक्त देवांना अंघोळ घाला असं म्हटलेलं होतं, पण त्यांनी स्वामींनासुद्धा बघा किती छान सजवलेलं आहे. ऑलरेडी मूर्ती पण आहे घरामध्ये, जिची आपल्याला म्हणजे अभिषेक वगैरे पण आपण केलेला आहे. तर यांनी बघा फोटोला खूप छान सजवलेलं आहे, अष्टगंध आणि चंदनाच्या टिक्क्यांनी लावून खूप छान सजवून घेतलेलं आहे. असं म्हणतात ना, इच्छा असली की आपण सगळं काही करतो. तर संपूर्ण पूजा झाल्यानंतर मी या ठिकाणी गुरुपद घेतलेला आहे. आता केंद्रात, मठात, मंदिरात आज जायला मिळेल की नाही हे मला स्वतःला सुद्धा माहीत नव्हतं, म्हणून मी घरीच गुरुपद घेतलं, कारण पौर्णिमा 3-3:30 नंतर संपणार होती. तर सकाळीच हे सगळं आपल्या सेवा आवरल्या की आपल्यालाही खूप छान वाटतं. तर नारळ आणि गुलाबाचं फूल हे सुद्धा मी आणलेलं होतं आणि घरीच गुरुपद घेतलं आणि स्वामींना ठेवलं. म्हटलं मला जेव्हा जायला मिळेल तेव्हा हे मी घेऊन जाईल, पण मला नंतर कळालं की आम्ही जाणार आहोत. तर मला खूप छान आनंद झाला. या ठिकाणी संपूर्ण पूजा झालेली आहे बघा. आणि आज स्वामी पण खूप खूप छान दिसत आहेत. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खूप छान म्हणजे सजवलेलं आहे. तर बघा या ठिकाणी संपूर्ण पूजा माझी झालेली आहे आणि देव्हाऱ्यात पण आज असं वाटत होतं की खरंच खूप खूप मोठा दिवस आहे, दिवाळीपेक्षाही खूप मोठा दिवस आहे. आणि जी मूर्ती होती तिला पण आम्ही गजरा वगैरे घेऊन आलेलो होतो.
कशाचीच कमी आज देव्हाऱ्यामध्ये राहिलेली नव्हती. तर या ठिकाणी संपूर्ण पूजा झालेली आहे आणि जे स्वामी चरित्र सारामृताचं मला पारायण करायचं होतं तेही मी करून घेतलेलं होतं. आता संपूर्ण पूजा झाल्यानंतर मिस्टरांनी सांगितलं की आपल्याला मठात जायचं आहे, तर आम्ही जाण्यासाठी निघालो. तर सांगू शकत नाही, एवढ्या गाड्या, एवढी गर्दी त्या रस्त्याने की विचारूच नका. त्र्यंबकच्या बाजूला जे आपल्या स्वामी समर्थांचं मोठं मठ आहे तर त्या ठिकाणी आम्ही जायला निघालेलो होतो. आणि थोडा पुढे गेल्यानंतर बघा पावसाने हजेरी लावलेली होती. तर पावसामुळे वातावरण हिरवंगार आणि खूप छान वाटत होतं आणि जाण्याचा आनंद एक वेगळाच होता. पण तिथे गेल्यावर कळालं एवढी गर्दी, एवढी गर्दी की विचारूच नका. त्या गर्दीमधनं नंबर लावून दर्शनही झालं, सेवाही झालं आणि एक ठिकाणी थांबून मी हा छोटासा व्ह्यू तुमच्यासाठी घेतलेला आहे की किती छान एकदम हिरव्या हिरव्या रंगाचं वातावरण झालेलं आहे या ठिकाणी. खूपच छान वातावरण होतं. या ठिकाणी मध्ये पोचल्यानंतर कॅमेरा अलाउड नसतो, पण त्या दिवशी सगळेजण फोटो घेत होते, म्हणजे जे लांबून लांबून. तर मी पण तुमच्यासाठी एक खास व्ह्यू घेतलेला आहे आणि लाईव्ह दर्शनाचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी शेअर केलेला होता. नसेल बघितला तर नक्की बघा. तर बघा हे आपले स्वामी किती म्हणजे विचारू नका, जेव्हा आपण तिथे गेल्यावर खूप छान वाटतं आपल्याला बघायला. आणि हा बाहेरचा व्ह्यू होता. मी जास्त शूट केलेलं नव्हतं तिथे, थोडं थोडंच केलेलं होतं. या ठिकाणी बाहेरचं वातावरण बघा. ज्यावेळेस आपण मठात जातो हे बाहेरचं वातावरण आहे. इथे पण खूप छान वातावरण झालेलं होतं. आणि गर्दी बघा, गाड्या बघा किती लागलेल्या आहेत, खूपच गर्दी होती. मध्ये गेल्यानंतर खूप गर्दी होती. ज्यावेळेस गुरुपद घेतो आणि आपल्याला तीर्थ मिळतं तोही प्रसाद आम्ही घेतलेला होता. आणि हे छोटे छोटे म्हणजे फोटो तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. मला तर इथे उभं राहिल्यानंतर इथून असं वाटत होतं जाऊच नाही कुठं, कारण हे बघा तुम्ही जरी बघशाल ना तुमचे डोळे थक्क होऊन जातील, इतकं छान आपल्याला वाटतं ज्यावेळेस आपण केंद्रात, मठात, मंदिरात जातो. तर माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली, मठामध्ये मला जायचं होतं आणि जायला मिळालं, दर्शनही झालं, खूप खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. गुरुपौर्णिमा आपल्याला गुरुपौर्णिमेला दर्शन ज्यावेळेस मिळतं ना तर अहोभाग्य झाल्यासारखं वाटतं आपल्याला. तर अशा पद्धतीने माझी गुरुपौर्णिमेची पूजा साजरी झाली आणि खूप छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.